नमस्कार, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये आपले स्वागत. कोवाड ते चंदगड सुमारे 30 ते 35 किलोमीटर अंतर शेतकऱ्यांनी पायपीट करत चंदगड तहसीलदारांना निवेदन दिले.
करण्याच्या ज्या अटी आहेत त्या आपण शासनासाठी सुरू केल्या पाहिजेत. शासन स्तरावर नुकसान भरपाई वाढली पाहिजे, ही प्रमुख मागणी या मोर्चाची आहे.
तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज.
माझं दुमत असायचं कारण नाही, परंतु गेल्या अनेक वर्षापासून जो पूर येतो त्या पुरामध्ये शेती उद्ध्वस्त होती, त्याची कारणं सुद्धा आपल्याला शोधायला लागणार आहेत मित्रांनो आणि भावांनो. मी या निमित्तानं प्रशासनाच्या या निमित्तानं मी तुम्हाला काही मुद्दे क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आताच आम्ही इथं सगळीकडे मोर्चे करून आलो, प्रशासनाची गाडी इथं आहे होती. म्हणजे ज्या लोकांनी लोकांनी लढून स्वातंत्र्य मिळवलं, या देशातले ब्रिटिश सत्ता हकलवून लावली आणि ह्या देशातला जो राज्यकारभार होता तो इथल्या लोकप्रतिनिधी आणि शासनाच्या हातात गेला. परंतु अलीकडच्या काळामध्ये मंडळींनी, मी नक्की आवर्जून सांगतो तुम्हाला सगळ्या मंडळींना, तुम्ही काँग्रेसमधले, राष्ट्रवादीमधले सत्तेतली असणारी माणसं आहात, म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो.
आणि इतरांचे मनोगत पुढील भागात पहा.